नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, त्या दिवशी मी घरी एकटी होते तेव्हा माझ्या शेजारी असलेला एक रिक्षावाला तो आमच्या घरी आला आणि त्याचं नाव संदीप होतं. म्हटला की काय करते? मी म्हटलं काही नाही, घरी एकटीच आहे. त्यावेळेस तो म्हटला की एकटी आहे, चल येऊया जरा माझं काम आहे. मला वाटलं काही महत्त्वाचं असेल, काहीतरी त्याला घ्यायचं असेल. त्यावेळेस तो म्हटला की तुला समजेल नंतर. तसा मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यासोबत गेले. तर तो मला घेऊन एका अशा ठिकाणी गेला जिथे कोणीसुद्धा नव्हतं. आजूबाजूला फक्त झाडी होती आणि कोणी व्यक्तीसुद्धा दिसत नव्हतं. मी म्हटलं की इथे कुठे आणले? त्यावेळेस तो मला असं काही बोलला की मी अगदी चकितच झाले. त्यावेळेस तो काहीच थांबायला तयार नव्हता. तो जवळ आला आणि रिक्षामध्ये माझ्या शेजारी बसला आणि पुन्हा तो असं करू लागला की मी काही करू पण शकत नव्हते. त्याने त्या दिवशी चांगलाच माझ्यासोबत आनंद घेतला आणि नको ते केलं. नक्की काय झालं होतं माझ्यासोबत त्या दिवशी, ही सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार प्रिय मित्रांनो, आता मी साधारणतः पस्तीसीमधले अगदी तरुणच होते. पण काही वर्षांपूर्वी माझा घटस्फोट झाला होता. माझं ज्यांच्यासोबत लग्न झालं होतं तो एक ड्रायव्हर होता आणि मला जरासुद्धा प्रेम करायचं नाही. नेहमी तो संध्याकाळी घरी उशिरा यायचा आणि आलं की पिऊन येऊन माझ्यावर हात उचलायचा आणि मला मारहाण पण करायचा. तो खूपच पेताडा होता. माझं आणि त्याचं जरासुद्धा पटत नव्हतं. त्याच्यातच लग्नाला अगदीच पाच सहा वर्ष झाल्यानंतरही मला मूलबाळ नसल्यामुळे माझ्या सासूबाई आणि माझे सासरचे लोक मला नेहमी वाईट साईट बोलायचे. पण एक दिवशी असंच भांडण झालं आणि मी माहेरी आले. माझा नवरा म्हटला की मला घटस्फोट दे, मला तुझ्यासोबत नाही राहायचं. नंतर वाद वाढत गेला आणि माझा घटस्फोट झाला. माझ्या नवऱ्याने आता दुसरं लग्न केलं आहे. मी मात्र माहेरी राहायचे आणि इथं मी मिळेल ते काम करायचे. आम्ही जिथे राहायचो तो माझ्या शेजारी एक व्यक्ती होता आणि त्याचं स्वतःची रिक्षा होती. तसा तो माझा जवळचाच आणि ओळखीचा व्यक्ती होता. मी नेहमी त्याला बोलायचे. पहिल्यापासून आमचे चांगले संबंध होते. जरी तो आमच्या भावभावकीतला पाहुण्यातला नसला तरी अगदी माणुसकी म्हणून आम्ही नेहमी एकमेकांच्या जवळ असायचो. तो मी जिथे कामाला जायचे तो रोज मला जाताना त्याच्या रिक्षामधून माझ्या कामाच्या ठिकाणी सोडत असायचा आणि मी पण तशी मजुरीच करायची. एक दिवशी झालं असं की मी घरामध्ये एकटी होते. नुकतंच मी घरातलं आवरत होते आणि संध्याकाळी सहा सात वाजले होते. त्यावेळेस तो आमच्या घरी येऊन बसला. तसा तो कधी घरी आला तर एवढं काही आश्चर्याची गोष्ट नाही. तो नेहमी आमच्या घरी येऊन बसायचा. मात्र त्या दिवशी त्याच्या मनात काही वेगळंच होतं माझ्याबद्दल, हे मला समजत होतं. तो येऊन आमच्या घरापुढे बसला आणि मला म्हटला की काय करतेस? मी म्हटलं काही नाही आहे ना. त्यावेळेस मी नेहमी त्याला विचारायचे की तुझं लग्न कधी आहे? सगळेच तुला म्हणते तुझं लग्न काय जमत नाही. तो म्हटला की होईल की लग्न, त्याच्यामध्ये काय आहे? लग्न होऊन पण कुठे कोण सुखी आहे? तुझं लग्न झालंय, तू कशी राहतेस? त्यावेळेस मी म्हटलं अरे माझं वेगळं होतं, मला सासरी खूप जाच होता, त्यामुळे मी काही नांदू शकले नाही. तो म्हटला की हो तसंच आहे, त्यामुळे मला लग्न करायचं नाही. तो बोलता बोलता म्हणाला पण लग्न झाल्यानंतरही तू आहे अशीच दिसतेस गं. मी लग्नाच्या आधी पण तुला पाहिलेलं, तुझ्यात काही बदल झाला नाही, उलट आधीपेक्षा अजूनच जास्त सुंदर आणि देखणी दिसते. मला असं कोणी नावाजलं का थोडंसं वाईटच आणि वेगळंच वाटायचं. मला हे समजलं होतं की त्याची नजर कशी आहे ते. तो मला पाहत होता आणि टक लावून पाहता पाहता तो मला बोलला की तुला एक विचारू का? त्याने असं विचारल्यावर मी म्हटलं हे बघ, मला माहीत आहे तुझ्या मनात काय आहे, पण मला हे आवडत नाही. तोपर्यंत माझे असलेले आई बाहेर आली आणि मी बोलणं थांबवलं. जास्त मी त्याला काही बोलले नाही. अगं घरातलं आवर की, असं ती म्हणाली. मग मी घरामध्ये निघून गेले. त्यावेळेस तो रागामध्ये तिथून निघून गेला. मी घरात त्या दिवशी स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी नेहमी मी घराबाहेर बसायचे. त्यावेळेस तो पण तिथे बसला होता. घरासमोर त्याने त्याची रिक्षा लावली होती. नेमकी मी त्याच वेळेस घरापुढे फेरफटका मारत होते. अचानक तो पुन्हा माझ्याजवळ आला आणि म्हटला की झालं का जेवण? मी म्हटलं हो. तो म्हटला की काय झालं, मगाशी मी बोललो त्याचा राग आला का तुला? मी म्हटलं नाही रे, राग येण्यासारखं एवढं काय आहे, मी नाही कोणावर रागाला गेले. त्यावेळेस तो मला म्हटला की नाही, मला असं वाटलं कारण की मगाशी थोडीशी तू रागात बोलली. मी म्हटलं हे बघ, घरातले वगैरे असते आणि तू काही पण कसा बोलतो. तो म्हटला मला तू खूपच आवडू लागली आहे. ही गोष्ट मी आधीच बोलायला पाहिजे होती, पण आता मला राहवलं नाही, रोज तुझ्यासोबत पाहतोय. मी म्हटलं की हो मला माहीत आहे तू चांगला आहे, पण मी तसा तुझ्याबद्दल विचार नाही करत. तो म्हटला फक्त एकदाच दे, बघ तुला कसलं सुख देतो. नवऱ्याकडून जसं प्रेम तुला कधीच मिळालं नाही, नक्कीच मी ती देईन आणि तुला शांत करेन, तुला पाहिजे ते देईन, तुला काम पण करण्याची गरज नाही. तो असा उघडपणे सगळं म्हणत होता. मी म्हटलं की मला नाही रे पण आवडत हे. पण त्याने त्याचं मन हलकं केलं होतं.
तिथून गेला. नंतर तो मला बोलायचा नाही. मी कामावर जाताना मुद्दाम तो एकटाच निघून जायचा. मी त्याची वाट पाहायची. मुद्दाम मला रिक्षातून घेऊन जात नसायचा. कधी मी घरातून बाहेर येण्याआधी नंतर मी दिसली तरी रिक्षा थांबवायचा नाही. मला खूपच वाईट वाटू लागलं होतं. मी त्याला बोलण्याचा प्रयत्न करायचे, मात्र तो माझा ऐकायचा नाही. एक दिवशी रात्रीच मी त्याच्या घरी गेले आणि म्हटलं की काय रे, असं का करतोस? मी नाही म्हटली त्याचा राग आला का तुला? तो म्हटला नाही, तसं काही नाही. अरे पण मी तसा तुझ्याबद्दल विचार नव्हते करत कधी, तूच माझ्याबद्दल तसा विचार करतोयस. मी म्हटलं की बरं, येईन मी तुझ्यासोबत एक दिवस, पण आता मला वेळ नाही. एखाद्या दिवशी आपण जाऊया कुठेतरी बाहेर फिरायला. मी असं स्वतःहूनच होकार दिला होता, कारण की आता माझ्या मनात पण तेच होतं. किती दिवस तर मी एकटे राहिले होते आणि आता माझं मलाच मन खायला उठलेलं. असंच निघून गेले दिवस. मुद्दाम आता मी त्याच्यासमोर जायची नाही. पण एक दिवशी मी घरी होते, कामावरून सुट्टी घेतली होती हे त्याला कसं तरी समजलं आणि तो मला म्हटला की चल जाऊया जरा बाहेर, काम आहे. मी म्हटलं काय रे? अगं महत्त्वाचं काम आहे, चल. असं म्हणून तो रिक्षा घेऊन आला. मी त्याच्या रिक्षामध्ये बसले होते. तो काही सांगायलाच तयार नव्हता की त्याचं नक्की कोणतं काम आहे. तो म्हटला की फक्त तू चल. मी काही बोलले नाही नंतर. नंतर तो मला घेऊन एका अशा ठिकाणी गेला आमच्या गावाच्या बाहेर. तिकडं कोणीसुद्धा नसायचं आणि तिकडे घेऊन मला रिक्षामध्ये गेला. तिकडे आजूबाजूला सगळी झाडी होती आणि डोंगर होतं. मी म्हटलं कुठे आणले आणि संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेत आता. त्यावेळेस तो म्हटला की अगं जायला येईल. त्या दिवशी तू म्हटली आणि काहीच दिलं नाही. आता माझं मन राहत नव्हतं, तर मग आज घरी तू एकटी पण आहे आणि म्हणून म्हटलं की इकडेच यावं. बाई गं, त्याने मला घेऊन इकडे आला होता. रिक्षात लगेच येऊन माझ्या शेजारी बसला. तो म्हटला की अगं नको असं तरसो, मला राहवत नाही आता. बाई गं, मी घटस्फोट देऊन माहेरी राहत होते, पण हा शेजारचा तरुण माझ्यावर एवढे प्रेम करत होता हे मला माहिती नव्हतं. तो माझ्या येऊन शेजारी बसला आणि बोलू लागला. बोलता बोलता तो मला म्हणाला की तुझ्या मनात तर आहे ना माझं? त्यावेळेस मी म्हटलं की हो. आता मला पण राहवत नव्हतं. त्याने हळू जवळ घेतलं, ओठांवर ओठ टेकवले आणि इकडे तिकडे पाहायलासुद्धा वेळ मिळा मिळाला नाही. तो मला प्रेम करू लागला आणि रिक्षामध्येच चालू झाला. बाई गं, मी सगळं अनुभवत होते, पण मला वाटलं की त्याच्याकडून काहीच व्हायचं नाही. पण त्या दिवशी तो काही थांबला नाही. आम्ही खूप वेळ, पाक संध्याकाळ झाले होते आणि त्याने चांगलंच मला सुख दिलं आणि प्रेम करू लागला. मी पण वेडीपिशी झाले. खूप दिवसानंतर असं काहीतरी मनासारखा आनंद मिळाला होता. पण तिथून पुढे त्याची आणि माझी भेट चांगलीच होत गेली. तो काही थांबायला तयार नव्हता. आम्ही चांगलंच भेटत गेलो.
आणि नंतर ह्या गोष्टीला चांगलेच दिवस होऊन गेले. पण आता जेव्हा जेव्हा त्याचं मन होतं तेव्हा मला नक्कीच तिकडे घेऊन जातो आणि असंच प्रेम करतो. तेव्हापासून तो शेजारचा रिक्षावाला आणि मी नेहमीच भेटत जातो आणि चांगलाच आनंद घेतो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.